नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुम्ही तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लक्ष्मीच्या पावलांनी ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता अद्वैत हा रूममध्ये झोपलेला असतो, तर कला जवळ बसलेली असते. तर कला ही अद्वैतकडे बघत विचार करते की आता हा चांदेकर झोपला आहे आणि आता मला जे काही काम करायचं आहे त्यातून ह्या चांदेकरकडून पैसे घेता येणार नाही, कारण त्यांनी आमचं घर पुन्हा मिळवून दिलेलं आहे, त्यामुळे मला गप्पच बसावं लागणार, असं पण ही कला आपल्या मनाशी बोलत असते. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे कलाचं रात्रीच्या वेळी डिझाईन काढण्याचं काम सुरू असतं. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं नैना ही रूममध्ये झोपलेली असते. त्याच वेळेस आता नैनाला या सौरभचा कॉल येतो. तर आता नैना खूप टेन्शनमध्ये येते. नैना आता फोन उचलावा की नाही हा प्रश्न नैनाला पडतो, परंतु नैना फोन उचलते आणि बोलते की बोल. तर सौरभ बोलतो की पैशाचं काय झालं? तर आता नैना बोलते की अरे तुला काय कटकट आहे तुझी, मला सारखी सारखा कॉल करतो आणि नुसते पैसेच मागत असतो, तुला पैसा सोडून दुसरं काही दिसतच नाही का रे? अरे थोडंसं दम धरणा, देते ना मी तुला पैसे, आणि तुला समजतंस का? अरे माझा नवरा इथे जवळ झोपलेला आहे आणि तू असा रात्रीच्या वेळेस कॉल करतो, तुला थोडंसं समजत नाहीस का कसं? असं पण इकडे आता नैना या सौरभला बोलते. तर आता सौरभ बोलतो की अगं तुझ्या नवऱ्याला कधी ना कधी माहीत होणारच आहे, त्यामध्ये काय आहे एवढं, असं पण आता इकडे सौरभ या नैनाला बोलतो. त्यावेळेस आता इकडे नैना खूप टेन्शनमध्ये येते. त्यानंतर आता इकडे सौरभ बोलतो की मला जर जास्त बोलायला चाललीस ना तर मी अख्ख्या चांदेकरांना सुद्धा सांगायला मागे पुढे बघणार नाही, मग तुला कोल्हापुरात सुद्धा राहण्यासाठी जागा मिळणार नाही मग, असं पण सौरभ या नैनाला बोलतो. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे सौरभ बोलतो की मी तुझ्या घराच्या अगदी जवळ आलोय, तू पटकन खाली ये. आता ही ऐकताच तर नैना आणखी टेन्शनमध्ये येते. नैना बोलते की काय, अरे सौरभ तू असा रात्रीच्या वेळी माझ्या घराजवळ आला, कशासाठी आला, असं पण आता इकडे ही नैना या सौरभला बोलते. त्यावेळेस आता इकडे सौरभ बोलतो की जास्त वेळ नाही माझ्याकडे, तू येतेस की नाही तेवढं सांग पटकन. तर आता इकडे नैना बोलते की बरं येते मी, थांब पटकन खाली, तिथेच थांब. तर आता इकडे न-, सौरभ बोलतो की हळूच ये, सावकाश ये, कारण तू प्रेग्नंट आहे ना, असं पण आता हा सौरभ या नैनाला बोलतो. आता नैना धावत पळत इकडे हळूहळू चोर पावलांनी इकडे खाली येते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे, अ, ही आपली कला रूममध्ये ज्या काही डिझाईन्स काढत असते त्या डिझाईन्स काढलेल्या असतात आणि त्याच वेळेस आता ही नैना हळूच रात्रीच्या वेळी बाहेर चाललेली असते आणि त्याच वेळेस इकडे कला ही रूममध्ये जागीच असते. आता नैना ही बाहेर येते आणि एका समोर असलेल्या गाडीच्या आड ह्या सौरभची बोलण्यासाठी येते. तिथे सौरभ येऊन उभा राहतो. तर नैना बोलते की अरे सौरभ, तू एवढ्या रात्री इथे कशासाठी आलास, तुला कळतं का, कुणी बघितलं तर काय प्रॉब्लेम होऊ शकतो, असं पण नैना ही सौरभला बोलते. त्यानंतर सौरभ बोलते की ते बाकी काही सांगू नको मला, पैसे दे पैसे, असं पण सौरभ या नैनाला बोलतो. त्यावेळेस आता इकडे नैनाला तर काय बोलावं काय नाही हे समजतच नाही. त्यानंतर आता इकडे नैना ही गळ्याची शपथ घेते आणि बोलते की अरे मी तुला शपथ घेऊन सांगते, माझ्या पोटातल्या बाळाची शपथ घेऊन सांगते, मी तुला पैशासाठी खेळवत नाही.
असे पण आता इकडे नैना ही सौरभला बोलत असते. त्यावर सौरभ बोलतो की अगं तू तर घरच्यांना मूर्खच बनवून टाकलंय, आता तर बाहेरच्यांना पण मूर्ख बनवायला निघालीस की काय, असं पण सौरभ या नैनाला बोलतो. त्यावेळेस आता सौरभ खूप मोठ्याने मी मूर्ख नाहीये असं ओरडतो. त्यावर नैना बोलते की एक काम करूया, आपण थोडंसं बाजूला जाऊन बोलूयात ना. तर सौरभ बोलतो की मी काय इथे गप्पा मारायला नाही आलो, माझ्या पैशाचं बोल, तेवढंच विचारायसाठी मी तुला इथे आलो, असं पण आता हा सौरभ या नैनाला बोलतो. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की कला आता इकडे रूमच्या बाहेर आलेली असते आणि कला ही दरवाजा उघडून आता रात्रीच्या वेळी बाहेर जाणार असते. त्याचवेळी सौरभ खूप मोठ्याने ओरडतो की बोल पैशाचं काय करतेस. आता ही नैना बोलते की अरे हळूच बोल ना, एवढ्या रात्रीच्या वेळेस असं ओरडतात का. तेवढ्यामध्ये आता कला तर दरवाजा उघडते. बाहेर आता सौरभ आणि नैना दोघे एकमेकांशी बोलत असतात. आता कलाला झोप लागत नसते, कला ही दरवाजामध्ये येऊन उभा राहते. त्याच वेळेस आता ना सौरभ बघतो, नैना सुद्धा बघते, नैना खूप टेन्शनमध्ये येते. तेवढ्यात कला वळून बघते तर समोर सौरभ आणि ही नैना दोघेही ह्या आपल्या कलाला दिसतात. तर कला थोडीशी पुढे जाऊ लागते. तर आता हे दोघे थोडंसं लपून बसण्याचं नाटक करू लागतात, परंतु कलाने तर ऑलरेडी बघितलेलं असतं, त्यामुळे आता नैना किती जरी लपून बसली तरी पण काहीच उपयोग होणार नसतो. त्यावेळेस इकडे आता सौरभ ह्या नैनाला बोलतो की अगं आता तर तुझी आवडती लाडकी बहीण पण आली आहे, थांब आपण तिला सांगूयात, आता तिच्याकडे काहीतरी सोल्युशन नक्कीच मिळेल तुला, असं पण सौरभ या नैनाला बोलतो. तर आता नैना बोलते की तू प्लीज शांत बसतोस की नाही, अरे थोडं शांत बस, देते मी तुला पैसे, थोडीशी मुदत दे मला, मी तुला नाही म्हणत नाही पैसे द्यायला, आणि तू आत्ता प्लीज इथून जा, मी तुझ्या पाया पडते, जा तू इथून प्लीज, असं पण आता इकडे ही नैना या सौरभसमोर रिक्वेस्ट करू लागते. दुसरीकडे आता कलाला सर्व काही आपल्या आईचं बोलणं आठवत असतं. कला ही आता तोच विचार करत असते. बघायला मिळतं की आता तेवढ्यात अद्वैतला जाग येते. अद्वैत रूममध्येच असतो. आता अद्वैतला जाग आल्यावर अद्वैत हळूच बघतो तर कला काही रूममध्ये झोपलेली अद्वैतला दिसत नसते. तर अद्वैत लगेच उठून बसतो. कला नेमकं गेली कुठे असा प्रश्न अद्वैतला पडतो. त्यावेळेस आता इकडे समोर डिझाईनच्या जे काही प्रिंट असतात त्या समोरच असतात. तर आता घड्याळामध्ये बघतो अद्वैत तर रात्रीचे बारा वाजलेले असतात. अद्वैत लगेच उठून कला नेमकं कुठे गेली आहे ते बघू लागतो. कला तर इकडे बाहेर असते. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे अद्वैत पटकन खाली येतो तर खाली सुद्धा कुठेच कला ही या अद्वैतला दिसत नाही. त्यानंतर दरवाजा थोडासा उघडा असलेला अद्वैतच्या लक्षात येतो तर अद्वैत लगेच आता इकडे बाहेर येतो. अद्वैत कलाजवळ येतो आणि कलाजवळ येऊन उठून उभा राहतो. त्यावेळेस आता इकडे कला ही पाठीमागे वळून बघते तर अद्वैत अद्वैत दिसतो. त्यावर कला खूप ओरडते. तर आता अद्वैत बोलतो की अगं घाबरायला काय झालं, मीच आहे. त्यावेळेस आता इकडे जवळ जो काही सोफा मांडलेला असतो त्या सोफ्यावरती अद्वैत बसतो आणि बोलतो की एवढ्या रात्रीच्या वेळी काय करत होती इथे बाहेर, काय काम आहे तुझं बाहेर, असं पण अद्वैत आता या कलाला बोलतो. त्यावेळेस कला बोलते की अरे चांदेकर, मला झोप येत नव्हती म्हणून मी इथे येऊन बसले.
परंतु माझं डोकं खाऊ नको तू, असं पण इकडे ही कला आता ह्या अद्वैतला बोलते. अद्वैत या कलाला बोलतो की मला तुला अजून एक सांगायचं, अगं घरामध्ये एवढी माणसे आहे, मग तुला एकटीला सर्व कामे करायची काय गरज आहे एवढी? तुला ती पुढे पुढे करायची सवय लागली आहे ना, त्यामुळे त्याला कोण काय करणार, असं पण अद्वैत या कलाला बोलतो. त्यावेळेस आता कला बोलते की मला माहीत आहे अद्वैत, प्लीज तुला सर्व काही मॅनेज करता येतं, प्लीज तू माझ्याशी वाद घालू नको, आज माझी काही ऐकून घ्यायची क्षमता नाही आहे, असे पण आता ही कला या अद्वैतला बोलते. त्यानंतर आता इकडे अद्वैत बोलतो की अगं तू सतत नेहमी कामात असतेस ना, त्यामुळे तुझ्या शरीरात त्राण ऐकून घ्यायला काही राहिलंच नाही. चल आता रात्रीच्या वेळी खूप बाहेर येऊन बसली इथे, चल झोप शांत, असं पण अद्वैत या कलाला बोलतो. त्यावेळेस आता कला बोलते की मला झोपच येत नाही चांदेकर, मी काय करू? त्यावेळेस अद्वैत बोलतो की अगं तुला एवढं काय टेन्शन आलं? तर कला बोलते की अरे तू आमचं जे काही घर सोडून दिलं त्याचे पैसे तुला परत करायला नको का, ते टेन्शन आलंय मला, असे पण ही कला आता या अद्वैतला बोलते. त्यावेळेस अद्वैत लगेच अच्छा असं बोलतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे नैना ही घराबाहेर असते, तर सौरभ तिथून गेलेला असतो. इकडे कला ही नैनाजवळ येते. कला बोलते की अगं एवढ्या रात्रीच्या वेळी काय करत होतीस तू इथे? तर नैना बोलते की माझे पाय थोडेसे मोकळे करण्यासाठी मी इथे आले होते, तू काय बोलतेस असं? तर आता जवळ अद्वैत उभा असतो. तर आता इकडे नैना बोलते की प्लीज तू मला जास्त उपदेश देण्याचं बंद कर. तर कला बोलते की तुला फक्त पायच मोकळे करायचे होते, मग घरात करायचे ना, असं रात्रीच्या वेळी इथे बाहेर कशाला आली, असं पण आता इकडे कला या आपल्या बहिणीला बोलते. त्यावेळेस नैना बोलते की ए मला जास्त बोलण्यात इंटरेस्ट नाही आहे, चल गुड नाईट, असं म्हणत आता ही नैना तेथून निघून जाते. त्यावेळेस आता इकडे आता ही कला पुन्हा या नैनाला थांबवते आणि बोलते की ताई तू आत्ता मगाशी कुणाशी तरी बोलत होती, मला नक्कीच कुणाचा तरी आवाज आला, असं पण कला ही नैनाला बोलते. आता नैना खूप टेन्शनमध्ये येते, नैनाला काय उत्तर द्यावं ते समजत नसतं. तर नैना आता कलाकडे बघते, तर कला बोलते की खरंच सांग इथे कुणी आलं होतंस का? तर आता नैना बोलते की अगं इथे रस्ता आहे, रस्त्यावर कुणी लोक रात्रीच्या वेळी हिंडत असतात, फोनवर बोलत असतात, मला कशाला विचारतेस तू, मी थोडी बोलत होते कुणाशी, असं पण नैना ही कलाला बोलते. त्यावेळेस आता इकडे अद्वैत या नैनाकडे बघत राहतो. त्यानंतर आता इकडे नैना बोलते की झालं तुझं समाधान, ऐकलं ना सर्व, आता जाते मी रूममध्ये, असं पण नैना या कलाला बोलते. त्यानंतर नैना ही रागातच रूममध्ये निघून जाते. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे कला ही या अद्वैतला बोलते की चांदेकर ही नक्कीच कुणाशी तरी बोलत होती, कोणतरी नक्कीच होतं, ही खोटं बोलते, मला काहीतरी गडबड नक्कीच वाटते चांदेकर, ए तुलाही आवाज आला असेल ना तिचा, असं पण आता कला लगेच या अद्वैतला बोलते. त्यावेळेस आता इकडे अद्वैत बोलतो की हो अगं आला मला आवाज, तुझी नेहमी माझ्या पाठीमागे कटकट सुरू असतेस, दिवसभर सारखी चवचव चालू करत असतेस तू, अगं चांदेकर अद्वैत चांदेकर अद्वैत असं म्हणून तू माझं डोकं बंद पाडतेस, असं पण आता इकडे हा अद्वैत या कलाला बोलतो. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता हा सोम या काजलला बोलतो की काजल लग्नानंतर तू मला जशी मदत करणार आहेस ना ती मदत मी तुला आज करणार आहे, असं पण आता इकडे हा सोहम या काजलला बोलतो. त्यानंतर सोहम आता इकडे काजलला बोलतो की प्लीज तू माझ्याशी लग्न करशील का? आता तर काजल सोहमकडेच बघत राहते. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की तेवढ्या दिनकरराव काजे काजे करत घरात येतात. आता इकडे इकडे हे सोहम लगेच या दिनकररावांसमोर जातो आणि बोलतो की अहो काका तुम्ही आलात का? मला थोडंसं लेटच झाला बरं का, तुम्हाला न्यायला यायचं होतं, मला माझ्या लक्षातच नाही राहिलं, असं पण आता हा सोहम या दिनकररावांना बोलतो. तर काजल जवळ उभी असते. तर आता इकडे सोहम काजलला बोलतो की अगं काजल बाबांना पाणी दे. तर काजल लगेच पाणी देते. त्यानंतर आता सोहम बोलतो की जा तू जेवणाचं बघ. तर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे हा अद्वैत आणि कला दोघेही आता इकडे घरामध्ये येतात. घरामध्ये आल्यानंतर ही कला आता तो दरवाजा लावून घेते. तर आता दरवाजा लावल्यानंतर अद्वैत तर समोर उभा राहिलेला असतो. तर आता ही कला बोलते की तुला कॉफी प्यायची ना, चल मी कॉफी बनवून देते. तर आता इकडे अद्वैत लगेच बोलतो की अगं खरे मला तुला एक विचारायचं आहे, तू जॉब का नाही करत गं? तर आता इकडे ही कला बोलते की अहो मी अशी कमी शिकलेली, मला जॉब कोण देणार? तर आता इकडे अद्वैत बोलतो की काय खरे तू शिकलेली नाहीस? त्यानंतर इकडे ही कला बोलते की माझं ग्रॅज्युएशनचं शेवटचं वर्ष, शेवटचं टर्म राहिलेलं आहे. त्यावेळेस आता इकडे अद्वैत बोलतो की हो तू आळशीपणाच केला असेल अभ्यासात पण, त्यामुळेच तुझं शिक्षण पूर्ण झालं नाही, असं पण अद्वैत या कलाला बोलतो. त्यानंतर आता इकडे कला बोलते की अरे अद्वैत काय बोलतोस तू, मला एक म्हणायचं, माझे बाबा काम करायला जात होते त्यामुळे पैशांची अडचण होती, त्यामुळे मी नाही शिकू शकले, आमची आर्थिक परिस्थिती नाजूक होती, एवढंच मला तुला सांगायचं तात्पर्य आहे, असं पण कला या अद्वैतला बोलते. कला ही अद्वैतला सांगते की मूर्त्या कशा घडवतात, दागिन्यांच्या छोट्या छोट्या डिझाईनी कशा बनवतात हे मी बाबांकडूनच शिकले. मी दुकानावर जात होते, तिथे सर्व काही हे काम करत होते, सर्व मी अनुभवातूनच शिकत गेले, असं पण इकडे आता ही कला या आपल्या अद्वैतला सांगत असते. त्यावेळेस आता अद्वैत बोलतो की म्हणजे अगोदर तू दुकान चालवत होतीस? तर कला हो असं बोलते. त्यानंतर आता इकडे कला बोलते की माझी पुढे शिकायची खूप इच्छा होती परंतु नाही जमलं. त्यावेळेस आता इकडे चांदेकर बोलतो की नेमकं तुला काय शिकायचं होतं पुढे? तर आता इकडे कला पुन्हा अद्वैतकडे बघते आणि बोलते की जाऊ दे. तर आता अद्वैत बोलतो की का जाऊ दे, अगं सांग ना मला काय शिकायचं होतं तुला पुढे, असं पण इकडे हा अद्वैत या कलाला विचारतो. त्यानंतर इकडे कला बोलते की मला इंग्लिशमधून ग्रॅज्युएशन कंप्लीट करायचं होतं आणि पुढे डिग्री घ्यायची होती, असं पण कला ही अद्वैतला सांगते. परंतु मला तसं काहीच करायला जमलं नाही, असं पण नाराज होऊन आता कला ही अद्वैतला सांगत असते. त्यावेळेस आता हा अद्वैत या कलाकडेच बघत राहतो. त्यानंतर कला ही किचनमध्ये येऊन अद्वैतसाठी कॉफी बनवत असते आणि कला ही अद्वैतकडे बघते की तू माझ्याकडे असं काय बघतोस रे, असं पण कला ही अद्वैतला बोलते. त्यानंतर आता इकडे अद्वैत बोलतो की प्रत्येकाचा स्ट्रगल हा वेगळा असतो. त्यावेळेस आता इकडे कला बोलते की हे बघ अद्वैत चांदेकर, तू आत्ता जे काही बोलला ते मला पण पटलं, कारण प्रत्येकाची परिस्थिती ही वेगळी असते. नंतर इकडे कला या अद्वैतला बोलते की जरी पण तू जन्मापासून श्रीमंत असला ना तरी पण तुझ्या वाट्याला काहीतरी स्ट्रगल नक्कीच आलं असेल बरं का, असे पण कला ही आता अद्वैतला बोलते. त्यावेळेस आता अद्वैत या कलाकडे बघत राहतो. तर आता इकडे अद्वैतला कला बोलते की जरी पण परिस्थिती चांगली असली ना तरी काही ना काही प्रॉब्लेम्स निर्माण होत असतात. कुठल्या ना कुठला तणाव हा माणसाला हा थोडंसं टेन्शनमध्येच आणत असतो, असं पण आता इकडे कला ही अद्वैतला बोलते. तर उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे अद्वैत ह्या कलाला बोलतो की एक काम कर ना, अगं तू काहीतरी बिझनेस कर ना, मुलांच्या शिकवण्या घ्यायचा बिझनेस जर चालू केला ना तर खूप चालेल बरं का तुझा, असं पण आता इकडे अद्वैत या कलाला बोलतो. तर कला बोलते की हो करतेच मी आता हा बिझनेस चालू. तर अद्वैत बोलतो की हो तू आमच्या बिझनेसला पण मागं टाक, करच तू बिझनेस चालू. तेवढ्यात आता सरोज रात्रीच्या वेळीच उठून तिथे आलेली असते. आता इकडे ही कला बोलते की हो मी करतेच बिझनेस चालू, चल दे बरं टाळी, असं म्हणत आता अद्वैत ह्या कलाच्या हातावर टाळी देतो. तर आता इकडे ही कला लगेच या अद्वैतची मिशी धरते आणि बोलते की दे टाळी आणि बघ तुझी मिशी काळी, असं पण ही कला आता या अद्वैतला बोलते. त्याच वेळेस आता हे सर्व सरोज बघत असते. सरोजला खूप लाजल्यासारखं होत असतं आणि सरोजचा खूप जळफळाट सुद्धा होत असतो, कारण कला व अद्वैत एकत्र आलेले सरोजला बघायला मिळत असतात. आणि इकडे आता अद्वैत आपल्या मिशीला हात लावत असतो आणि ह्या कलाकडे बघत राहतो. तर मित्रांनो आता नेमकं पुढे काय होणार हो हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.